गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात, जय शिवराय मित्रांनो. 3 जून आणि सकाळचे 5 वाजता आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत आणि आज बघूया किती बिझनेस होते, कसं अर्निंग होते, काय होते, किती ट्रिप होतात.
5 minutes later.
तर आपली भवानी झालेली आहे 67 रुपयाने निगडीला. आपण चिंतामणी चौकातून आपण ट्रिप घेऊन आलो होतो निगडीला, 67 रुपये झालेले आहेत.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
लॉग इन करून 1 तास झालेला आहे आणि 1 तासात आपण ओलाच्या 2 ट्रिप, एक उबेरची ट्रिप मारलेली आहे. तर ola आता आहे ना उबेरचं नाटक करायला लागलाय उबेरसारखं. एका ट्रिपला मी गुरुद्वारा चौकातून चाफेकर चौकात आणलंय 47 रुपये आणि त्याच्या अगोदर बिजलीनगर पुलावरून मी नेलंय रावेत गावात, रावेत गावात नाही सॉरी, मंगलप्रभा बिल्डिंग, तिथं 55 रुपये झाले. म्हणजे आता खूप कमी फेअर द्यायला लागले. पहिलं कसं 55 60 असं यायचं, आता एकच अमाऊंट येते आणि ती पण खूप कमी फेअर द्यायला लागले. आता बघू काय होतंय पण. आणि त्याच्यामुळे काय होतंय की उबेरचे कस्टमर इकडं ओलाकडे आले ना सगळे.
क्या क्या बात कर रहे हैं?
तर लॉग इन करून आपल्याला 3 तास झालेले आहेत आणि आपण 7:30पर्यंत आपण काम केलं, घरी गेलो ना, आपलं फ्रेश वगैरे होऊन परत नाश्ता वगैरे केला आणि आता परत 8 वाजता आलेलो आहे. आणि एवढ्या वेळात आपलं काम कितीचं झालं आहे, 250 रुपये ओलाला झालेत. एक ट्रिप आपण उबेरला मारली 67 म्हणजे ते 300 आणि 50 रुपयाच्या ऑफलाईन म्हणजे 350 रुपयाचं आपलं काम झालेलं आहे 3 तासात, म्हणजे 2.5 तासातच म्हणा 350चं काम झालेलं आहे. आता इथून पुढं अजून काम वाढायचं आहे आपल्याला. तर सकाळपासून आत्ता आपण पहिली एक मोठी ट्रिप मारली 97 रुपयाची. आता तुम्ही म्हणाल 97 रुपयाची काय मोठी ट्रिप आहे का? अरे बाबा माझ्यासाठी मोठीच आहे ती. आतापर्यंत किती काम झालं आपलं. आणि Rapido मध्ये एक ट्रिप मारली आज बऱ्याच दिवसांनी, ओलामध्ये पण काम करतोय आज बऱ्याच दिवसांनी. उबेरमध्ये फक्त 2च ट्रिप झालेल्या आहेत सकाळपासून. काय उबेरच्या ट्रिपच पडा ना, ओलाने मरणाचं स्वस्त करून ठेवलंय. तर आता हे असंच कॉम्पिटिशन खेळणार, ओलाने स्वस्त केले आता लगेच uber स्वस्त करणार, Rapido स्वस्त करणार, यांच्यातच गेम पिसतोय आपण मध्ये.
तो रहने दो फिर।
तर सकाळी लवकर येण्याचा फायदा सांगतो तुम्हाला. आज मी आलोय तर मी सकाळी 3 तासात जवळजवळ किती काम केलं आपण, 350 रुपयाचं. म्हणजे CNGचं काम आपलं पहिल्या 2-2.5 तासात होतंय. तर त्याच्यामुळं बघा, तुम्हाला जर कुणाला जमत असेल तर तुम्ही सकाळी येऊन करू शकता. आणि ट्रिपा पडतात सकाळी सकाळी. आता आमच्या एरियाचं सांगतोय, स्टेशनच्या ट्रिपा असतात, इकडं चिंचवडचं स्टेशन असतं, इकडं भूमकर चौक असतं, वाकडं असतं, वल्लभनगर असतं, वाकडेवाडी असतं, अशा ट्रिप्स पडतातच. या आणि लवकर येण्याचा फायदा हा आहे की तुम्ही सगळ्यांच्या अगोदर 3 तास जास्त काम करू शकता. तुम्ही सगळ्यांच्या अगोदर, कॉम्पिटिशन कमी असते, सगळे लोक म्हणजे रिक्षावाले आपले झोपलेले असतात त्याच्यात. आता माझं कसं, माझे बरेच प्रॉब्लेम आहे, माझी लहान मुलं आहेत, लहान मुली त्या म्हणजे सोडत नाहीत सकाळ सकाळ, त्यांच्यापाशी थांबावं लागतं मला, त्यामुळं मी 8 वाजता लॉग इन करतो. पण आज केलं लवकर. uber च्या बऱ्याचशा ट्रिपा Rapido ने आणि OLAने घेतलेला आहे, बराचसा धंदा घेतलेला आहे हो. आता uber एकदमच डाऊन झालेलं आहे भरपूर, कारण मी सकाळपासून तिन्ही ॲपवर बिझनेस करतोय. Rapido ला मी जवळजवळ 4 ट्रिप मारलेल्या आहेत आणि OLAला जवळजवळ 10 ट्रिपा त्याच्या मारल्यात आणि uberला झालेल्या आहेत 3. तर जरा मजा येते जरा बिझनेस करायला तिन्ही ॲपमध्ये, कारण uberवर एकदा सिंगल घेऊन जायचो आणि MT यायचो बोंबलत. तर मग त्यापेक्षा आपण विचार केला की तिन्ही ॲपवर बिझनेस, जे ट्रिप देईल ते घ्यायचे, आपल्या एरियात फिरायचं. आणि Rapido चं कसं एक एक ट्रिप एक एक किलोमीटर दीड दीड किलोमीटरच्या ट्रिप मारली की 48 रुपये भेटतात, लय भारी वाटते मला.
बड़ा हरामी हो बेटा।
तर आतापर्यंत आपण जवळजवळ 15 ट्रिप आपण ह्या तिन्ही ॲपमध्ये मारलेल्या आहेत आणि 2 ट्रिप आपण ऑफलाईन मारलेल्या आहेत, 17 ट्रिप मारल्या आहेत. सकाळी 5 वाजल्यापासून आपण काम करतोय, आता 11 वाजलेत, 6 तास झालेले आहेत. तर अजून एखादा तास काम करूया आणि घरी जाऊया, कारण संध्याकाळी थोडा आपण कमी वेळ देणार आहोत कामासाठी, जर आपल्याला बाहेर जायचंय. तर तुमचा भाऊ आता काम करून करून थकला आहे. थकला म्हणजे आज आपण जवळजवळ 3 ॲपला मिळून OLAला 9 ट्रिप मारल्या, Rapido ला 5 ट्रिप मारल्या, 10 आणि 14, आणि uberला 3 ट्रिप मारल्या. तर 17 ट्रिप तर अशाच झाल्या आणि वरतून 3 आपण ऑफलाईन ट्रिप मारल्या होत्या, म्हणजे 20 ट्रिप मारलेल्या आहेत. 1200 रुपयाचं काम झालेलं आहे आपलं.
किती तासात? 5 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत, म्हणजे 5 आणि 6 11, 7 तास दिलेत आपण. 1200 रुपयाचं काम झालेलं आहे. नाही, कमीच झालंय तसं काम. आणि कमी होण्याचं कारण आपण लहान लहान ट्रिपा मारलेल्या सगळ्या. जे येईल ते ट्रिप छोटी छोटी, मोठ्या ट्रिप काय बसत नव्हत्या ओलाला. तर बघू आता संध्याकाळी जरी आलो तरी बघू किती तास काम करू शकतो आणि किती अर्निंग होऊ शकतं. ठीक आहे, चला मित्रांनो.